काही भाज्या अशा असतात ज्या बनवायला एकदम सोप्या असतात, हेल्दी असतात, पौष्टिक असतात आणि मस्त भाव खाऊन जातात. त्यातलीच एक म्हणजे मोड आलेल्या methichibhaji. लहानपणी जेव्हा आई ही भाजी बनवायची तेव्हा आम्ही नाक मुरडायचो की किती कडू लागेल, खाणं होणार नाही. परंतु आई जेव्हा बनवल्यानंतर खायचो ना तर खातच राहायचो. एवढी चविष्ट आई ही भाजी बनवायची, अजिबात कडू लागायची नाही. तर तीच ट्रिक आणि तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा. इथे बघू शकता एक कप भरून मी अंकुरित मेथी घेतलेली आहे. ही मेथी मी घरी अंकुरित केलेली आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत तरी सुद्धा इझिली तुम्ही ही मेथी अंकुरित घरच्या घरी करू शकता. खूप छान लांब सडक मोड येतात. मेथी अंकुरित कशी करायची याचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मेथीला मोड आल्यानंतर त्याच्यातला सत्तर टक्के कडवटपणा हा दूर होतो, ती कडवट लागत नाही. भिजत घालण्या अगोदर मेथीला मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलेलं होतं, तरी सुद्धा या मोड आलेल्या मेथीला एक दोन पाण्याने स्वच्छ आणखी धुवून घेऊया. अगदी साधी, सोपी आणि पाच मिनिटात तयार होणारी ही भाजी आहे आणि तेवढीच चविष्ट ही बनून तयार होते. कढईमध्ये आवडीनुसार तेल टाका. तेल थोडंसं जास्तच असावं, त्याने भाजी खूप छान चविष्ट लागते. तेल गरम झालं की जिरा आणि मोहरीचा तडका करायचा. चार ते पाच लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घालायच्या. दोन मीडियम आकाराचे कांदे असे पातळ आणि उभे चिरून घेतलेले आहेत ते घातले. तीन ते चार कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. हिरवी मिरचीच्या जागी नुसतं लाल तिखट जरी वापरलं तरी सुद्धा ही भाजी चविष्ट लागते. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत मीडियम फ्लेमवर त्याला परतून घेऊया. खूप जास्त आपल्याला इथे फोडणी करपवायची नाही, तर हलकसं गोल्डन ब्राऊन आपल्याला कलर इथे कांद्याला आणायचा आहे. थंडीचा सीझन सुरू झालेला आहे आणि मेथी गुणधर्माने उष्ण असते, त्यामुळे आपल्या आहारामध्ये मेथीचा वेगवेगळ्या रूपामध्ये समावेश नक्की असायला हवा. बघू शकता या प्रकारे थोडासा कांदा सॉफ्ट झाला की पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनिया पावडर आणि अर्धा पिकलेला टोमॅटो मी फोडणीमध्ये घातलेला आहे. टोमॅटो थोडासा सॉफ्ट होईपर्यंत फोडणीमध्ये परतून घेऊया आणि लगेचच मोड आलेली मेथी फोडणीमध्ये घालून घेऊया. या अगोदर तुम्ही ही मोड आलेल्या methichibhaji खाल्ली आहे का? नक्की कमेंट करून सांगा. याच मोड आलेल्या मेथीची रस्सा भाजी सुद्धा खूप चविष्ट लागते, त्याची सुद्धा रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. चवीनुसार भाजीमध्ये मीठ घालूया, थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालूया आणि सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे बघू शकता इथे मी भाजीमध्ये छोटे छोटे गुळाचे तीन चार खडे घातलेले आहेत आणि उरलेल्या भाजीचा कडवटपणा पण दूर होईलच, परंतु एक चविष्ट आणि मस्त टेस्ट त्या भाजीला येईल. तुम्हाला नुसतीच ही भाजी अशीच खायची असेल तर तुम्ही गूळ नाही घातलं तरीही चालेल. गुळाच्या ऐवजी साखरेचा सुद्धा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम टू लोच्या दरम्यान करायची, झाकण झाकायचं आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत या भाजीला वाफवून घ्यायचं. खूप जास्त वेळ या भाजीला शिजायला लागत नाही, अगदी लवकरात लवकर वाफवून ही भाजी निघते. आणि दोन ते तीन मिनिटांनी बघू शकता मस्त वाफाळलेली मोड आलेल्या methichibhaji इथे बनून तयार आहे. खूप छान चविष्ट गरमागरम पोळी बरोबर भाकरी बरोबर अप्रतिम लागते. लहान मुले सुद्धा आवडीने खातील एवढी चविष्ट ही भाजी बनून तयार होते. आतापर्यंत घरी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी बनली ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास एक लाईक जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया मतं कमेंट करून माझ्यापर्यंत नक्की पोहोचवत जा आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.